ॲग्रीमध्ये तुम्हाला आता किती वर्षाचा अनुभव आहे? किती वर्ष तुम्ही agrineer मशीनला काही सुद्धा होत नाही, चांगल्या प्रकारे आपलं मशीन रन होते. तुम्ही बघू शकता इझी टू ऑपरेट आहे.
आपण या ॲग्रीनीरच्या मशीन पुरवठा करतो.
तुम्ही बघू शकता नुकताच आपला सीझन चालू होणार आहे.
एक दिवसात आपल्याला डिलिव्हरी होऊन जाते स्पेअर पार्टला.
एका दिवसात आपण कोल्हापूरला, पण एखादी जर मशीन तुम्ही खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये स्पेअर पार्ट आहेत का बघा.
शेतकऱ्यांच्या खूप फायद्यासाठी आहे. आता मजूर न मिळाल्यामुळे कित्येक लोकांचे टोकन राहून जाते, त्यासाठी हे अवेलेबल.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपले डीलर बंधू आलेले आहेत, agrineerचे डीलर बंधू आहेत. त्यामध्ये त्यांनी आज माल घेण्यासाठी आलेले आहेत. power weeder त्यांनी भरलेले आहेत. आपल्या गाडी तुम्ही बघू शकता, ही त्यांची गाडी सुद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण सपोर्ट करतो, शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देतो, हे डीलरच्या तोंडून ऐकणार आहे. सर्वात प्रथम नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. agrineer तुम्हाला आता किती वर्षाचा अनुभव आहे? किती वर्ष तुम्ही agrineer माल घेता?
आता गेले 5-6 वर्ष मी इथून मशीन नेतोय. मी कोल्हापुरातून राधानगरी तालुक्यातून आलेलो आहे.
5-6 वर्ष.
गेले 5-6 वर्ष राधानगरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आपण या ॲग्रीनीरच्या मशीन पुरवठा करतो.
तुमचं काय दुकानाचं नाव?
Baliraja tractors and spares.
Baliraja tractors and spares या नावाने त्यांचं चालू आहे. तुम्ही बघू शकता की 5 ते 6 वर्ष झालं कोल्हापूरमध्ये त्यांची एजन्सी आहे आणि त्या थ्रू आपल्या ॲग्रीनीरच्या मशीन आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत नेण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करतात. तुम्ही बघू शकता नुकताच आपला सीझन चालू होणार आहे. सीझन चालू होण्याच्या तोंडावरच मी हा व्हिडिओ तुम्हाला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. agrineer कंपनीसोबत काम केल्याचा आजचा अनुभव आणि शेतकऱ्यांना ते कशा प्रकारे साथ देतात, कशा प्रकारे त्यांची जी काय कमिटमेंट आहे ती तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजपर्यंतचा तुम्हाला अनुभव काय वाटला आपल्या agrineer सोबत जे काय तुम्ही डील केली त्यामध्ये agrineer शेतकऱ्यांना कशा प्रकारे प्रतिसाद आला आणि एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं?
शेतकऱ्यांना मशीनची माहिती संपूर्ण दिली जाते, तसेच घरपोच सेवा सोबत स्पेअर पार्ट्स याची हमी दिली जाते सगळी.
हो,
50% सबसिडी शासनाच्या अनुदानावर जे आहे किंवा फायनान्स वगैरे सगळे अवेलेबल करून दिले जातात.
फायनान्स सुद्धा केला जातो आणि सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती सुद्धा केली जाते. आणि विषय आला की दादा असं बोलले की स्पेअर पार्ट, तर स्पेअर पार्ट बद्दल मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुम्हीच दादा सांगा की स्पेअर पार्ट बद्दल आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देतो,
आपल्या कंपनीकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत.
आपली ज्यावेळी ऑर्डर येते त्यावेळी आपण देतो का?
एकदम एक दिवसात आपल्याला डिलिव्हरी होऊन जाते स्पेअर पार्टला.
एका दिवसात आपण कोल्हापूरला आपली जी काही ऑर्डर आहे ती आपण तुम्ही बघू शकता की बाय ट्रान्सपोर्ट बाय डिलिव्हरी त्यांना आपण देतो. अशा प्रकारे स्पेअर पार्टचा आजपर्यंत काहीच त्यांना प्रॉब्लेम आलेला नाही.
काही प्रॉब्लेम आलेला नाही, सगळे स्पेअर पार्ट उपलब्ध आहे.
सगळे स्पेअर पार्ट उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनो, एखादी आपण मशीन घेत असतो त्यावेळी तुम्ही सुद्धा, आम्ही असं म्हणत नाही की आपण तुम्ही ॲग्रीनीरच्या मशीन खरेदी करा, पण एखादी जर मशीन तुम्ही खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये स्पेअर पार्ट आहेत का बघा. स्पेअर पार्ट आपले स्पेसर पासून ते engine body, safety clutch attachment यांसारखे सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे आहेत. त्यामुळे आपल्या झिरो पासून सगळं आपलं स्पेअर पार्ट आहे ते गोडाऊन आपल्या डीलर साहेबांनी बघितलेलं आहे. तर शेतकऱ्यांना आपण चांगल्या प्रकारे साथ देतो. प्रत्येक पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना यामध्ये एवढं सांगायचं आहे की कोणतीही एखादी गोष्ट खरेदी करायची असेल जसं की ट्रॅक्टर किंवा शेतकऱ्यांना लागणाऱ्या ज्या वस्तू त्यामध्ये तुम्ही स्पेअर पार्ट आहेत ते नक्की बघा आणि स्पेअर पार्ट असल्याशिवाय कोणताही मशीन खरेदी करू नका. यामध्ये तुम्ही बघू शकता की आपला पेरणीचा सीझन चालू होणार आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता की आपलं जे टोकन यंत्र आहे ते टोकन यंत्र सुद्धा आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्या आधी सुद्धा आपण एक व्हिडिओ केलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही बघू शकता या टोकन यंत्रामध्ये 8 प्रकारचे डिस्क भेटतात. स्पेसर आहे, तुम्ही बघू शकता 6 इंच, 7 इंच, 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच अशा प्रकारे आपण जो गॅप आहे तो क्रिएट करू शकतो. तुम्ही बघू शकता हे आपलं ॲग्रीनीरचं हेवी मधला असा हा जो टोकन यंत्र आहे, ह्याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की हे किती हेवी आहे. आज सुद्धा त्याचे जे हेवी जी टेस्ट आहे ती मी दाखवणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की आपल्या ॲग्रीनीरचं जे रोलर आहे ते बघू शकता, हे टोकन यंत्र किती हेवी आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता की माझे हे 5 ते 6 फूट हाईटवर मी सोडणार आहे, तर काय होते तुम्ही लाईव्ह बघू शकता की सोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा हार्डनेस आपण चेक करतोय की मशीन आपलं किती हेवी आहे हेच आपल्याला येऊन सांगायचं आहे. तुम्ही बघू शकता की मशीनला काही सुद्धा होत नाही, चांगल्या प्रकारे आपलं मशीन रन होते. तुम्ही बघू शकता इझी टू ऑपरेट आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मशीनला काही झालेलं नाही, चांगल्या प्रकारे आपलं जे मशीन आहे ते रन होते. तुम्ही बघू शकता आपल्या डीलर बंधूंना विचारूया की आता आपल्याकडे टोकन यंत्राचा स्टॉक आहे का?
टोकन यंत्राचा स्टॉक आपल्याकडे खूप अवेलेबल आहे. कमी वेळेत जर पेरणी करायची असेल चांगल्या पद्धतीनं तर बळीराजा ट्रॅक्टर्सशी संपर्क साधावा.
बरोबर बरोबर. तर कोल्हापूरच्या कस्टमरला त्यांनी कन्व्हिन्स केलेला आहे की आपल्या बळीराजा ट्रॅक्टरकडून त्यांचा सुद्धा नंबर देतो, त्यावर तुम्ही संपर्क करून तुम्ही ते जे टोकन यंत्र आहे ते खरेदी करू शकता. हे टोकन यंत्राचा आजपर्यंत तुमचा अनुभव काय?
व्यवस्थित पेरलं जातंय, कुठलाही दाणा मिसमॅच वगैरे किंवा तिथं टाकत नाही असं काही होत नाही किंवा त्याला माती वगैरे चिकटत नाही जास्त.
ओके, बरोबर. त्यामुळे एकंदरीत ते शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे का?
हो, शेतकऱ्यांच्या खूप फायद्यासाठी आहे. आता मजूर न मिळाल्यामुळं कित्येक लोकांचे टोकन राहून जाते, त्यासाठी हे अवेलेबल आहे आणि खूप चांगला आहे प्रोडक्ट.
बरोबर. अतिशय चांगला असा प्रॉडक्ट आहे. ह्याच्या मागचा सुद्धा व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही दाखवलेला आहे. त्यामध्ये त्याचा हेवी किती आहे, त्या हार्डनेस किती आहे, शेतकऱ्यांचे कसं फायद्याचं आहे आणि मशीन किती हेवीमध्ये आपण तयार केलेलं आहे याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला आता सुद्धा दिला. ह्याच्या आधीचे सुद्धा व्हिडिओ आहे, त्या प्रकारे चांगल्या प्रकारे आपलं मशीन चालतंय. शेतकऱ्यांना आव्हान आहे की चांगल्या प्रकारे तुम्ही agrineer कंपनीला साथ द्या, agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. आपला power weeder आणि आपल्या बाकीचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता की आपल्या प्रॉडक्टविषयी माहिती, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना साथ देतो. तुम्ही अशा प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर मशिनरीच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, नव्या इक्विपमेंटसोबत. जय जवान, जय किसान.